Good morning everyone, welcome back to my new video. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे वेल आणि गुड असणार आणि अभ्यास करत असणार. आज सकाळी 4 वाजता माझ्या दिवसाची सुरुवात झाली आहे. फ्रेशन अप होऊन थोडंसं पाणी पिऊन मी माझा पहिला स्लॉट स्टार्ट करत आहे. आज पहिल्या स्लॉटमध्ये मी करंट अफेअर्स करणार आहे. करंट अफेअर्ससाठी मी यूट्यूबवरचा व्हिडिओ पाहणार आहे, कारण जर फर्स्ट स्लॉटमध्ये स्टार्टिंगलाच जर कोर विषय घेतला और बुक घेऊन बसले तर मन नाही लागत, झोप येते. त्यामुळं मी पहिला स्लॉट म्हणजे करंट अफेअर्स करणार आहे. त्यासाठी यूट्यूबवरचा व्हिडिओ पाहिला तर आपलं मन पण फ्रेश होतं आणि आपली झोप पण येत नाही. एक व्हिडिओ हा 15 मिनिटाचा असतो आणि त्यामध्ये 15 क्वेश्चन असतात आणि त्या त्या क्वेश्चन रिलेटेड त्या म्हणजे जे आन्सर आहेत, जे ऑप्शन आहेत आणि ते क्वेश्चन आहेत त्या रिलेटेड इन्फॉर्मेशनही दिलेली असते. त्यामुळे बरीच माहिती आपली इथं कव्हरअप होते. मी आदल्या दिवशीचा व्हिडिओ पाहते, म्हणजे आज जर 15 ऑक्टोबर आहे तर मी 14 ऑक्टोबरचा व्हिडिओ पाहते, कारण हे व्हिडिओ सकाळी 6 ते 7 दरम्यान अपलोड होतात यूट्यूबवर आणि मी सकाळी 4 वाजता म्हणजे 4-4:30 वाजता अभ्यास करते, त्यामुळं मला आदल्या दिवशीचाच व्हिडिओ पाहावा लागतो आणि यामध्ये बऱ्याच इन्फॉर्मेशन आपली कव्हरअप होते. आणि मला एकाने सजेस्ट पण केलं होतं की सिम्प्लिफाईड हे मॅगझिन करंट अफेअर्ससाठी चांगलं आहे, त्याचे मंथली मॅगझिन येत असतात. मी ते एक ऑर्डर पण केलं आहे. बघू ते आल्यावर आपण त्यातला म्हणजे करंट अफेअर्स किती होतं ते पाहूयात. आणि आणखी एक आहे मॅगझिन जे पृथ्वीची परिक्रमा, तेही करंट अफेअर्ससाठी चांगलीच आहे असं मी ऐकलं आहे. आणखी एक यूट्यूबवर 10 तासाचा व्हिडिओ, त्यामध्ये पूर्ण वर्षभराचं करंट अफेअर्स दिलं आहे, ते पण आपण रेफर करूयात नंतर. करंट अफेअर झाल्यानंतर एक 15 ते 20 मिनिट मी रिव्हिजनसाठी देते. जे मी काल दिवसभर अभ्यास केला होता ते एकदा रिवाईज करते, त्यामुळं त्या गोष्टी लक्षातही राहतात आणि त्याच्या पुढचा अभ्यास आज आपण करणार आहोत, त्यामुळं ते म्हणजे आजचा अभ्यासही समजून जातो रिव्हिजन केल्यामुळे. आपण रिव्हिजन 3 टप्प्यामध्ये करणार आहोत, डेली रिव्हिजन, वीकली रिव्हिजन आणि मंथली रिव्हिजन. डेली म्हणजे दररोज जे आपण अभ्यास केला आहे ते एकदा रिवाईज करायचं आणि वीकलीमध्ये संडेला आपण आठवडाभर जे अभ्यास केला आहे ते संडेच्या दिवशी आपण रिव्हिजन करणार आहोत. आणि मंथली रिव्हिजन म्हणजे महिन्याच्या शेवटी जे आपण महिनाभर जे अभ्यास केला आहे ते एकदा रिवाईज करून आपण मॉक टेस्ट देण्याचा प्रयत्न करायचा. रिव्हिजन झाल्यानंतर मी इतिहासचा अभ्यास स्टार्ट केला. इतिहासासाठी मी 11वी वर्गाचा इतिहासचा बुक रेफर केला आहे, जे महाराष्ट्र स्टेट बोर्डचा आहे. त्यामध्ये महाराष्ट्राची पूर्ण पार्श्वभूमी दिली आहे. प्राचीन महाराष्ट्र, नंतर मध्ययुगीन महाराष्ट्र, नंतर 19व्या शतकातील प्रबोधन, स्वातंत्र्य चळवळीतील महाराष्ट्राचे योगदान, नंतर महाराष्ट्रातील समतेच्या चळवळी, परत स्वातंत्र्योत्तर महाराष्ट्र म्हणजे स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्रामध्ये ज्या चळवळी झाल्या त्या दिल्या आहेत. नंतर महाराष्ट्राची प्रगती कशी झाली, 1960 ते 2000 दरम्यान महाराष्ट्राची प्रगती कशी झाली तेही या बुकमध्ये दिलं आहे.
पहिला स्लॉट संपला. आता माझी हाऊसवाईफची ड्युटी स्टार्ट झाली आहे. माझं सकाळचं दिवसाचं काम करावं लागतं. मुलगा आणि मिस्टर लवकरच जातात, त्यामुळं जेवणाची आणि नाश्त्याची तयारी सोबतच करावी लागते. सर्वप्रथम मी हे जिरे आणि धन्याचं पाणी, डिटॉक्स वॉटर घेते. सकाळी 9 वाजता आधीची स्कूल असते आणि मिस्टरही 9 वाजता जातात, त्यामुळं त्या अगोदरच मला नाश्त्याची तयारी आणि त्यांचा टिफिन, जेवण वगैरे बनवावं लागतं. इनफॅक्ट 8च्या अगोदरच बनवावं लागतं, कारण 8 नंतर आधीला आंघोळ घालणं, त्यांना तयार करणं, नंतर जेवू घालणं, यामध्येच माझा 1 तास जातो. आज टिफिनसाठी आहे भेंडीची भाजी आणि चपाती आणि नाश्त्यासाठी पोहे बनवणार आहे. सकाळी 7 ते 9 हा वेळ खूप घाईचा असतो. प्रत्येक घरासारखीच माझ्याही घरी टिफिनची, जेवणाची तयारी असते, नाश्ता बनवला जातो, मुलाला उठवलं जातं. तो कधी म्हणजे त्या लहान असल्यामुळं तो कधी खाण्यासाठी मनाई करतो, उठण्यासाठी कंटाळा करतो, त्याला आंघोळ घालायला लागते, ब्रश करावे लागतं, त्यामुळं बराच काळ माझा ह्याच्यामध्येच जातो. त्यामुळंच मी सकाळी लवकर उठून अभ्यास करण्याचा प्रयत्न करते, कारण दिवसभर अभ्यास होईलच याची गॅरंटी नाही. कारण एक हाऊसवाईफ असल्यास घराच्या जबाबदारी आपल्यावर खूप असतात. लहान मुलगा असलं तर त्याची जबाबदारी असते, नंतर बऱ्याच गोष्टी असतात, त्यामुळं वेळ दिवसभर भेटेलच याची काही गॅरंटी नसते. त्यामुळं सकाळी एक जरी एक स्लॉट तरी झाला तरी तेवढंच सॅटिस्फाईड असतं की काहीतरी अभ्यास झाला आहे. आणि जसा दिवसभर वेळ मिळतो तसा मी माझा अभ्यास पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. घरची कामं, आधीची काळजी, नंतर त्याचा अभ्यास, परत बाकी घरची कामं, बऱ्याच गोष्टी असतात घरच्या, त्या सगळं सांभाळून नंतर मला जे वेळ मिळतो तो वेळ मला अभ्यासासाठी द्यावा लागतो. पण आपण जर आपला माइंडसेट ठेवला की मला अभ्यास करायचाच आहे, मला वेळ काढायचाच आहे, तर वेळ ऑटोमॅटिक मिळतो. इच्छा तिथे मार्ग म्हणतात ना, जर आपली इच्छा असेल ना तर कोणतेही कार्य ते होतंच, म्हणजे सुरळीतपणे होते. अडचणी येतात पण आपण ते करून जातो. बरेच विद्यार्थी 8 ते 10 तास अभ्यास करतात, डेली अभ्यास करतात, लायब्ररीमध्ये जाऊन अभ्यास करतात. पण as a housewife, as a mother आपण इतका वेळ अभ्यासासाठी नाही देऊ शकत. पण जे काही वेळ आपल्याला दिवसभरात मिळतो तो जर एकदम डेडिकेशननं आणि फुल फोकसनं जर अभ्यास केला तर बऱ्यापैकी गोष्टी कव्हरअप होतात. त्यांच्यापेक्षा आपल्याला जरी उशीर लागेल, सक्सेस मिळवण्यासाठी वेळ लागेल, पण आपण सक्सेस मिळवू शकतो जर आपण आपला माइंडसेट तसा ठेवला की मला अभ्यास करायचाच आहे, मला वेळ काढायचाच आहे, तर आपल्याला वेळ नक्की भेटतो आणि आपण अभ्यास फुल फोकसनं करतो. आणि त्यात जर आपल्याला फॅमिलीचा सपोर्ट असेल तर ही जर्नी एकदम स्मूथली जाते. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि हार्ड टास्क आहे आधीला खाऊ घालणं. तो खूप त्रास देतो खाण्यासाठी, त्याला भरवावंच लागतं आणि यामध्येच माझे अर्धा ते पाऊण तास त्याला खाऊ घालण्यातच जातात.
आदूच्या स्कूलमध्ये आज एक्झाम आहे त्याची, आज GKचा पेपर आहे त्याचा, त्यामुळं त्याला तयार करत करतच त्याला क्वेश्चन विचारत होते मी आणि त्याचा आन्सर तो देत होता. सकाळी 9 वाजता आधी आणि त्याचे डॅडा ऑफिसला गेल्यानंतर मी माझा सेकंड स्लॉट स्टार्ट केला. या सेकंड स्लॉटमध्ये मी आता इतिहासचा जे सकाळी माझं राहिलं होतं तेच कंटिन्यू करत आहे. स्वतंत्रोत्तर महाराष्ट्राचा अभ्यास करत आहे आता सध्या मी. 1947 ते 1960मध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी घडल्या त्याचा अभ्यास करत आहे, ज्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राचे आंदोलन, मराठवाडा मुक्तीसंग्राम जे टॉपिक्स केले कवर. नंतर महाराष्ट्राची प्रगती 1960 ते 2000मध्ये महाराष्ट्राची जी प्रगती झाली आहे, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, परत सामाजिक, सांस्कृतिक, ते सगळं या बुकमध्ये दिलं आहे. त्याचाही सविस्तर मी आज अभ्यास केला आहे. स्टेट बोर्डचे बुक्स हे 100 ते 150 पेजेसचेच असतात आणि त्याची लँग्वेज ही म्हणजे एकदम सोप्या पद्धतीत असते, समजते आपल्याला, त्यामुळे 1 ते 2 दिवसच लागतात एक बुक कव्हर होण्यासाठी. आज माझं 11वीचा इतिहास पूर्ण कंप्लीट होईल. आधीपासूनच इतिहास माझा हा आवडीचा विषय होता. स्कूलमध्ये असताना बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी आपल्याला समजतात आपल्या म्हणजे प्राचीन काळामध्ये, परत जे अगोदर झालं आहे ते आपल्या बऱ्याच गोष्टी आपल्याला नॉलेज मिळतं, त्यामुळं इंटरेस्ट येतो. आणि एकामागे एक गोष्टी जर आपण लिंक करत गेल्या तर त्या गोष्टी म्हणजे लक्षात राहतात. इसवी सन वगैरे जे आहेत ते आपण एका पेजवर लिहिलं म्हणजे काय झालं आहे एका ह्या इसवी सनमध्ये, त्यानंतर नंतरच्या इसवी सनमध्ये काय झालं, हे जर आपण लिंक करत गेलं तर आपल्याला समजून पण जातं इतिहास. आणि त्यात माझा म्हणजे ऑप्शनल सब्जेक्ट पण इतिहास आहे, त्यामुळं मला इतिहासवर खूप फोकस करावं लागतं आणि अभ्यासही भरपूर करावा लागणार आहे याचा. 1 ते 1.5 तास इतिहासचा सेकंड स्लॉट कंप्लीट करून मी थोडा ब्रेक घेतला. आता सकाळचे 11 वाजले आहेत. माझी घरची जी कामं राहिली होती ती मी करून घेतली आणि माझं सकाळचं जेवणही राहिलं होतं ते पण झालं आणि अभ्यास करून बोर झालं होतं, त्यामुळं थोडा ब्रेकही इम्पॉर्टंट आहे. त्या ब्रेकमध्येच मी घरची कामं आवरते. मोबाईलवर टाईमपास करण्यापेक्षा, सोशल मीडियावर रील्स स्क्रोल करत बसण्यापेक्षाही आपण तोच वेळ जर घरच्या कामासाठी दिला तर आपला त्या अभ्यासासाठी परत आपल्याला वेळही मिळतो आणि आपली कामंही लवकर आवरतात.
काहीही झालं, कितीही मोठ्या पदावर जरी आपण असलो तरी आपल्याला घरची कामं करावीच लागतात, आपल्या घरच्या जबाबदाऱ्या सांभाळाव्याच लागतात. त्यासाठी काही एक्सक्यूज आपल्याला नाही मिळत. पण त्या कामातूनच आपण स्वतःसाठी वेळ, आपल्या स्वतःच्या स्वप्नांसाठी वेळ दिला तर आपले स्वप्नही पूर्ण होतात आणि आपल्याला एक म्हणजे सॅटिस्फॅक्शनही मिळतं की आपण काहीतरी करतोय आपल्या आयुष्यामध्ये. आणि अभ्यास केल्यामुळं आपला वेळही जातो, आपल्याला करमतही. रिकामं बसून वाईट विचार करण्यापेक्षा, वाईट बोलण्यापेक्षा, वाईट ऐकण्यापेक्षा तोच वेळ जर आपण आपल्या अभ्यासासाठी दिला तर आपल्या फ्युचरसाठी ते चांगलंच असतं. Then third slot मी अर्थशास्त्रासाठी दिला. त्यासाठी मी नववीचा जे बुक आहे त्यामध्ये इतिहासच्या बुकमध्ये जे अर्थशास्त्र आहे ते मी रेफर केलं. यामध्ये अर्थशास्त्राच्या व्याख्या, नंतर संकल्पना वगैरे दिल्या आहेत. विकसित देश, विकसनशील देश आणि अविकसित देश यांची जे ॲज पर UN, UNDP नंतर वर्ल्ड बँकनुसार जे विभागणी होती ती दिली आहे. नंतर वैयक्तिक उत्पन्नाचा अर्थ, वैयक्तिक उत्पन्नाचे विविध मार्ग वगैरे या बुकमध्ये दिले आहेत. परत दरडोई उत्पन्न म्हणजे काय. स्टेट बोर्डच्या बुकमध्ये भाषा एकदम सोपी असते, त्यामुळं लवकर समजतं आणि त्यासोबतच मी म्हणजे जे इम्पॉर्टंट पॉईंट आहेत ते हायलाईट करत आहे, त्यामुळं नंतर जे आपण रिव्हिजन करणार आहोत त्यासाठी उपयोगी पडेल. तर हाच होता आजचा माझा सकाळी 4 ते दुपारी 1पर्यंतचा स्टडी मॉर्निंग रुटीन. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा, कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवा. जो आपल्याकडे वेळ मिळतो त्या वेळेमध्येच अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. मोबाईलच्या डिस्ट्रॅक्शनपासून दूर राहा, सोशल मीडियावर कमी वेळ घाला, तोच वेळ अभ्यासामध्ये घाला. आणि तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.